लॅब ज्या आहेत तुमच्या विज्ञानाच्या, त्या चांगल्या आहेत. लोकसहभागातून जेवढी जास्तीत जास्त कामं करता येतील यासाठी तुम्ही प्रयत्न करताय आणि त्यामध्ये शिक्षकांचाही चांगला सहभाग आहे. तर एवढ्या चांगल्या गोष्टी तुमच्याकडे आहेत, त्यामुळे वेगळं असं तुम्हाला काही सांगण्याचं काही नाही. फक्त दरवर्षी काम करताना तर आपण एकदा चांगलं आहे असं जर आपल्याला सर्टिफिकेट मिळालं की कधी कधी आपण कॉम्प्लेसेंट बनतो, तर ते न राहता दरवर्षी काही नवीन व्हॅल्यू ॲडिशन करता येईल. कारण शेवटी शिक्षण असं क्षेत्र आहे की त्याच्यामध्ये ज्या काही आयडियाज असतील, इनोव्हेशन असतील, त्याला काही लिमिट नाही.
कॉफी विथ कलेक्टर उपक्रमाअंतर्गत राशिवडेतील नागेश्वर हायस्कूलच्या विविध उपक्रमांचे सादरीकरण जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी घेतला शाळेच्या कामकाजाचा आढावा. कॉफी विथ कलेक्टर या उपक्रम अंतर्गत राधानगरी तालुक्यातील राशिवडे बुद्रुक येथील नागेश्वर हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमधील सर्व शिक्षकांना कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या कार्यालयामध्ये शाळेच्या विविध उपक्रमांचे सादरीकरण करण्याची संधी मिळाली. या शाळेतील परिपाठ, क्रीडा विभाग, अटल टिंकरिंग लॅब, प्रयोगशाळा, सांस्कृतिक विभाग, लोकसहभाग, विद्यार्थी विविध शिष्यवृत्ती, शाळेच्या भौतिक सुविधा, दहावी अभ्यासिका, भाषा विषय विभाग, निपुण भारत उपक्रम, शिक्षक उपक्रम व सहभाग अशा विविध शालेय व सहशालेय उपक्रमांच्या कामकाजाची माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी जवळपास दीड तास घेतली. शिक्षकांनी विविध उपक्रमांची माहिती पीपीटीच्या माध्यमातून करून दिली. शाळेतील विविध उपक्रम उत्कृष्ट असून सर्व शिक्षकांच्या कामकाजाचे त्यांनी कौतुक केले. तसेच शाळेमध्ये अजून कोणकोणते नवीन उपक्रम राबवले पाहिजेत, तसेच शाळेच्या कामकाजाविषयी सर्व शिक्षकांना मार्गदर्शन केले. त्यांचा शांत संयमीपणा आणि योग्य मार्गदर्शन यातून सर्व शिक्षकांना नवीन प्रेरणा आणि ऊर्जा लाभली. आजची ही सुवर्ण संधी शाळेला मिळण्यासाठी कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर, उपशिक्षणाधिकारी अजय पाटील, राधानगरी गट शिक्षणाधिकारी दीपक मेंगाणे, विस्तार अधिकारी D A Patil, D C Kumbhar, Vishwas Sutar, Jyotiram Patil, Kaulav केंद्र प्रमुख सुरेश कुसाळे यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच विद्याप्रसारक मंडळाच्या सर्व पदाधिकारी यांची प्रेरणा मिळाली. कॉफी विथ कलेक्टर या उपक्रमामध्ये शाळेचे मुख्याध्यापक एस एल चौगले, पर्यवेक्षक डी बी टिपुगडे यांच्यासह शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, Shahu news Maharashtra. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.